आपण सर्व गावकरी Versova वारकरी मंडळ, आपण सर्व Versova वारकरी मंडळ आज पंढरपूरच्या यात्रेला जात आहोत. तर आपण आपापली स्वतःची अगोदर काळजी घ्यायची आहे. आपली मेडिसिन वगैरे सर्व काही, बॉक्स वगैरे सर्व काय, आपली स्वतःची काळजी आपणच घ्यायची आहे. त्याच्यानंतर दुसरं, मी पंकज भाऊ बोलून असं म्हणेन की ते नुसतं चहा पाणीच नाही, तर मेडिक्लेम असो, सिनियर लोकांचं वह्या पुस्तकं असो, त्यांचं आजारांचा असो, माझ्या आईला सुद्धा त्यांनी ब्लड मध्ये भरपूर.
मदत केलेली आहे, म्हणून त्यांचे आभार आहे पंकज यांचे. पंकज आज आपल्यासाठी देवरूपी असा माणूस आहे, आपल्या गावाला भेटलेला आहे. त्यांच्या गलीलाच नाही तर पूर्ण गावाची समाजसेवा करतो तो आज. आज तो ONGC oil and natural गॅसच्या कंपनीमध्ये लोकाधिकार समितीवर उपाध्यक्ष पदावर आहे. खरोखर त्याचे सर्वांनी टाळ्या वाजवून आभार करूया अगोदर. एवढ्या मोठ्या पोझिशनवर आपल्या गावातला एकही व्यक्ती ते गेलेला नाही. खरोखरच पंकज भाऊ तुमचे खूप खूप आभारी आहे. आपल्याला या छोटासा छोटासा म्हणजे भरपूर फराळ आपण दिलेला आहे आम्हाला, आम्ही तुमचे आभारी आहोत. तर जाता जाता मी एकच सांगेन, एक संत तुकाराम महाराजांची ओळ इथे सांगतो की जगद्गुरु तुकाराम महाराज असे म्हणतात, जगद्गुरु तुकाराम महाराज असे म्हणतात की पुत्र असावा ऐसा गुंडा. गुंडा म्हणजे काय, तो हाफ मर्डर करतो असं नाही. त्याने सुंदर असं म्हटलेलं आहे, पुत्र असावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा. गुंडा म्हणजे काय की त्यांनी आपल्या स्वतःच्या नावावर बलबुत्यावर पूर्ण गावामध्ये पूर्ण समाजामध्ये नाव लौकिक केलेलं आहे. असे हे पंकज भाऊ, त्यांनी तिन्ही लोकांमध्ये नाव लौकिक केलेलं आहे. म्हणून पुत्र असावा ऐसा गुंडा त्याचे तिन्ही लोकी झेंडा. खरोखर पंकज भाऊ तुमचे आम्ही खूप खूप आभारी आहे, धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रामकृष्ण हरी.
भाऊ त्यांचे आपण आभार मानावे तेवढे थोडे आहेत. परत एकदा मी त्यांचे, पंकज शेट्टी यांचे पुन्हा एकदा वेसावा गावाच्या वतीने व माझ्या वतीने आणि मंडळाच्या वतीने मी आभार मानतो.
Versova गावामध्ये पंढरपूर जाण्यासाठी मांडवी गल्ली, बुधा गल्ली, पाटील गल्ली, हरिविजय मसान देवी हे सगळी मुलं, म्हातारे कोतारे कोणीही जात असेल, पण जेव्हा चालताना त्रास होत असेल तर जीवाच्या वर करू नका. प्रत्येकाने आपली काळजी घ्यावी. म्हणजे कारण का सांगते, कारण चालायचं म्हणून आपण चालत असतो. आपल्याला त्रास झाला तर दुसऱ्यांना सांगत नसतो आपण, पण तुम्ही जो त्रास होईल तो एकमेकांना सांगा तर तुम्हाला काहीतरी मदत पुढे मिळेल. आणि पंकज बद्दल बोलायचं म्हणजे काय, पंकज एक आपल्या गावाला देवदूतच सापडलेला आहे, मिळालेला आहे. कारण कोणाचीही गरज असू दे, त्याच्यात होईल की नाही होणार, पण ते पुढे होण्याचा नेहमी प्रयत्न करत जातात. आणि पंकज, तुम्ही असाच प्रयत्न करत राहा आणि गावाला तुझी नेहमी मदत असावी, एवढे दोन शब्द बोलून माझे.
आपल्याला इथे चहा पाण्याचा अवसर दिल्याबद्दल सर्व वारकरी मंडळांचे त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
मांडवी त्यांचे छोटे कणसा.